सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याचे पोलिसांनी आज व्हाईस सॅम्पल घेतले आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा ठपका असणाऱ्या वाल्मिक कराड यांच्याभोवतीचा चौकशीचा फास हा दिवसेंदिवस सावळत जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात गुन्हा दाखल नसला तर या सगळ्याचे मूळ असणाऱ्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणाचा तपास सध्या वेगाने सुरू आहे. मात्र वाल्मिक कराड याने पवनचक्कीची निर्मिती करणाऱ्या अवादा एनर्जी या कंपनीकडून दोन कोटीची ख रुपयाची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. मात्र वाल्मिक कराड याने आरोपी विष्णू चा चाटे याच्यामार्फत कंपनीच्या अधिकाऱ्याशी संवाद साधला होता. नंतर विष्णू चाटे हाच अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेऊन वाल्मिक कराड यांना भेटण्यासाठी गेला होता, मात्र असा आरोप आहे. त्याच दृष्टीने आता पोलीस तपास करत असून विष्णू चाटे यांचे व्हाईस सॅम्पल पोलिसांनी घेतले आहेत.